पंधरा दिवसा माझी साक्षात्कार झाला, विठोबा भेटला निराकार, असं तर तुकाराम महाराजांनी म्हटलं. म्हणजे तुकाराम महाराजांनी पण अभ्यास केला, सगळ्या संतांनी अभ्यास केला. पा नाही होऊ शकत नाही, कोणाचंच कोणाचंच होऊ शकत नाही.
तसे होतच नाही, तसे होतच नाही. मी तुम्हाला सांगतो, काहीच होऊ शकत.
आता तुम्हाला गंमत सांगतो, तुकाराम महाराजांचं स्वतःचं प्रमाण आहे.
हां
महाराज म्हणले, पाहिली पुराणे धांडोळेली दर्शने.
हां
सहा दर्शन आहेत आस्तिक आणि सहा नास्तिक आहेत.
हं.
तुकाराम महाराज म्हणले, मी दर्शनं बघितली, अभ्यास केला, धांडोळेली दर्शने, पाहिली पुराणे. पुराण अठरा आहेत आणि अठरा उपपुराण आहेत. हे सगळं एवढा अभ्यास केला तुकाराम महाराजांनी. काही ते काही सांगत लोक राव, असं नसतंय ते की जरी अवतार असले तरीही त्यांना अभ्यास करावा लागतो आणि मग ते अभ्यास करूनच ते पुढं आपल्या पुढे येतात, जगापुढे येतात. आणि मग त्यांच्या बोलण्याला काय होतं, धार येते, त्यांच्या बोलण्याला वजन येतं, त्यांच्या बोलण्याला धार येते.
वजन आहे, वजन आहे.
तर असो सत्य आणि असत्य याचं काय झालेलं आहे म्हणले तर मिश्रण झालेलं आहे. आणि म्हणून अहंकारापासून देहादिकापर्यंतचे अहम हे कार्याध्यास आहे, हा सगळा कार्याध्यास आहे. व देहादिकाच्या पुढे मम व इदम हे कार्य, हे पण कार्याध्यास आहे.
हं.
देहादिकाच्या पुढं मम आणि इदम हे सुद्धा कार्याध्यास आहे.
काय
माऊलींनी ओवी टाकलेली त्याच्यावर की अहम ममतेच्या लवड सवडी मातेन पावती बापडी जन्म मरणाच्या दुथडी ढवळत ठेवी.
हं.
अहम आणि मम ह्या हा काय म्हणले एक डोह आहे म्हणले. हा अहम आणि मम हा डोहा आहे म्हणले, आणि ह्या डोहातच किती बुडाले याचा पत्ताच नाही.
पत्ता नाही.
हा मी आणि माझं याच्यातच गेला.
माझं
म्हणून संन्याशाची व्याख्या करताना ज्ञानोबारायांनी फार सुंदर व्याख्या केली. माऊली म्हणतात की बाबा ज्याच्या ठिकाणी अहम राहिलं नाही, ज्याच्या ठिकाणी मम राहिलं नाही, पार्था तो संन्याशी जाण निरंतर, त्याला म्हणतात संन्याशी. ज्याने अहम आणि मम सोडलेले त्याला संन्याशी म्हणतात. कपडे बदलले म्हणजे संन्याशी होत नाही. कपडे तर कोणी बदलतं, तसं काही नाही. ते कोणाच्या अंगावर भगवत तुम्हाला दिसू शकतं. हां, पण मुक्ताबाईचा अभिप्राय बी तसाच आहे. मुक्ताबाईंनी सरळ म्हटलंय की वरी भगवा झाला ना मी अंतरी वश्य केला कामी, ऐसा नसावा संन्याशी जो का परमार्थाचा द्वेषी.
हां
असा संन्याशी नसला पाहिजे, तो परमार्थाचा द्वेषी आहे म्हणले. बरोबर आहे ना. आणि आता सध्या हे तुम्ही मोबाईलवर बघा, टी व्हीला बघा, कुठं बघा, यांचाच बोलबाला आहे राव.
त्यांचंच
हा, एवढी एवढी लंगोटी नेसला, आपला अंगावर उघडा राहिला का बाबा दत्तगुरु येतं, अवधूत गुरु येतं.
हो. अवधूत
अरे अवधूतचा अर्थ हा कपडे टाकणं असं नाही होत. अवधूत म्हणजे कपडे टाकले असं नाही होत. अवधूत म्हणजे ज्यांनी सर्वसंग परित्याग केलेला आहे तो अवधूत, आणि तो आतून, बाहेरून नाही, आतून झाला पाहिजे.
आतून परित्याग म्हणजे खरा आत्मा झाला पाहिजे.
आणि असा जो परित्याग ज्यांनी आतून केलेला आहे त्याला अवधूत म्हणतात. आणि हे भलतेच अवधूत निघालेत येड्यासारखे आपले, आणि लोक बी त्यांच्या मागो काय सांगावं कळत नाही ना लोकांना. तर मग आता ते म्हणतात की अहम ममते, असा माऊलींनी सांगितलं, अहम ममतेच्या लवड सवडी मातेनं पावती बापडी. जे अहम ते माझ्यापर्यंत येऊ शकत नाही. जन्म मरणाच्या दुथडी ढवळत ठेली, हे त्या जन्म मरणामध्येच राहतात म्हणले, माझ्यापर्यंत येऊ शकत नाहीत म्हणले. कारण का त्यांचं अहम आणि मम गेलेलं नाही.
बरोबर.
म्हणून परमार्थ करताना आपल्याला आपलं काय गेलं पाहिजे, अहम गेलं पाहिजे आणि मम गेलं पाहिजे, मी गेला पाहिजे आणि माझं गेलं पाहिजे. हे आतून सगळ्या गोष्टी. आता असं काय तुम्ही सगळ्यांना सांगत फिरायचं नाही की माझं मम गेलंय आणि माझं अहम गेलंय.
म्हणजे गेलेलं नाही, म्हणजे गेलेलं नाही.
तुम्ही <laughs> नाही गेलंच नाही, दिसतं ना.
कारण तुला दिसतो ना मम, मम दिसतोय तुला, असं आहे ते, ते जातं
हा नाही, ते गेलं नाही ते, याचा अर्थ. मग आता बघा, अन्नमय कोशासी तादात्म्य ठेवले म्हणजे वरील प्रमाणे अध्यास होतो. असे हे अध्यास का होतात? तर शरीरामध्ये एकंदर पा पाच कोश आहेत, पंचकोश. अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश.
आनंदमय कोश.
तर बघा, अन्नमय कोश म्हणजे पंचमहाभूताचा देह, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश, हा पंचमहाभूताचा देह आहे. हा काय अन्नमय कोश. मग हा जो अन्नमय कोश आहे ना, तर ह्यात आपल्याला सत्य वाटत असतो.
बरोबर.
वास्तविक पाहता ते सत्य नाही आहे, ते ते नाशवान पदार्थ आहे तो. मग अन्नमय कोशावर तादात्म्य ठेवलं की मग वरच्याप्रमाणे अध्यास होतो. आत्ता जे आपण वाचलं त्याप्रमाणे तो अध्यास होत असतो.
वाचलं ते.
मला भूक लागली, मला तहान लागली म्हणताना प्राणमय कोशाशी तादात्म्य आहे. कारण भूक तहान हे कोणाचं कोणाचे धर्म आहे? तर प्राणाचे धर्म आहे. मग आता जर मला भूक लागली, मला प्रा मला तहान लागली म्हणलं की समजून घ्यायचं की याचं प्राणमय कोशाशी तादात्म्य आहे. त्या प्राणमय कोशाचं तादात्म्य जर सुटलं नसेल तर नाठवे भूक तहान काही, मग भूकही आठवत नाही तहानही आठवत नाही.
हो. पाणी.
मग अहो तुम्हाला गंमत सांगतो, कोणत्या का विषय असा तो जुगारात बसणारे लोक असते ना क्लबमध्ये, हे चोवीस चोवीस तास बसते तो, कमाल आहे वयांची.
हां.
म्हणजे बारा बारा घंटे, चोवीस चोवीस घंटे ते पत्ते खेळत बसते. यांना भूक आठवत नाही, तहानही आठवत नाही. तिथं आणून कोणी ते नोकर वगैरे किंवा वेटर बिटर आणून ठेवतात तिथं खायचं त्यांचं, ते तसंच पडून राहतं. पण याचं आपलं चालतं ते पत्ते.
मग विचार करा, निकृष्ट विषयामध्ये बी आता भूक विसरतो, तर उत्कृष्ट विषयात किती विसरायला पाहिजे.
तर उत्कृष्ट तर काय होईल, काय होईल
<laughs> मग उत्कृष्ट विषय मीराबाईंनी भोगला, उत्कृष्ट विषय त्या ठिकाणी नरसिंह मेहतांनी भोगला, उत्कृष्ट विषय तुकाराम महाराजांनी भोगला, उत्कृष्ट विषय ज्ञानोबरायांनी भोगला.
हां.
म्हणून त्यांना भूक आणि तहानेचा विषय नव्हता राहिलेला काही. काय मिळालं तर मिळालं, नाही तर नाही नाही. हा, सावता महाराज तेच म्हणले, समयाशी सादर व्हावे देव ठेवील तैशी राहावे.
हो,
हे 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 उत्कृष्ट विषय यांनी बघितला.
उत्कृष्ट
आणि भूक तहान प्राणमय कोशाची तादात्म्य यांचं सुटलेलं होतं. हा, भान नव्हतं त्यांना. ते तुकडोजी महाराजांना जेलमध्ये टाकलं होतं. आठ आठ दिवस त्यांना खायचं ताट ते जेलरने आणून दिलेलं ते कधी खात नव्हते, भानच नसायचं. ते भजन म्हणण्यात त्यांचे गुंग होऊन जायचे, गुंग होऊन जायचे. जेलर लोक त्यांचं भजन ऐकायचे.
ऐकणारच प्रश्नच नाही.
हा, तसं त्याच्यामध्ये काय विशेष नसते ते. तुमची तिथं प्राणमय कोशाशी तादात्म्य जर सुटलं तर हा विषय संपून जातो.
संपून जातो विषय, संपला सगळा, झालं संपलं.
हा, ते जेलमधले लोक त्यांच्या मागे येडे झाले बरं. आम्ही बीडच्या जेलमध्ये गेलो, तिथं गेलो, तिथं कीर्तन केलं बीडमध्ये.
हां. हं. हं.
सगळे आतले कैदीच होते, ऐकायला कैदी, टाळकरी कैदी, फक्त वाजवायला वगैरे तिथं कोण नव्हतं म्हणून बाहेरून नेला होता. तर सर तुम्हाला सांगतो, एका कैद्याच्या गळ्यात मी विणा दिला. ते म्हणलं, महाराज मी विणा घेतला चालन का? म्हणलं हो, तूच तर विणा घ्यायला पाहिजे, तुझ्यात परिवर्तन करायचे. आणि त्याला विणा घ्याय दिला. त्याला एक मुस्लिम होता, त्याला बसकर दिलं, तो माझ्या पुढं बसला, वयस्कर होता बिचारा. कीर्तन चालू असताना तो ढ ढसा रडत होता. तर मी नंतर कीर्तन संपल्यावर म्हणलं, बाबाजी काय झालं तुम्हाला, तुम्ही कशासाठी रडत होते? ते म्हणले, महाराज काय करावं म्हणले, चुका होऊन गेल्या, पण त्याचं प्रायश्चित्त भोगतो म्हणले, असं वाईट वाटतं म्हणले. तुमच्यासारख्याचं जर माझ्या कानावर अगोदर आलं असतं तर माझ्यात बदल झाला असता. म्हणलं तर तुमचं प्रारब्ध, पण तुम्ही काळजी करू नका म्हणलं, तुम्ही याच्यातूनही बाजूला होता म्हणलं.
बरं.
सर एक प्राध्यापक होते तिथं, तीनशे दोन खाली तो अटक होता.
बापरे.
बघा ना, त्याच्या बायकोने जाळून घेतलं स्वतःला आणि याच्यावर नाव घेतलं आणि तो अटक होता. तर त्यांनी कीर्तन ऐकलं, तो माझ्या पुढं आला, मला म्हणला, महाराज लयच विचित्र आहे राव जग म्हणला, मी काहीच नाही केलं, फक्त तिचं म्हणणं होतं की आई वडिलांमध्ये राहू नको, आणि मी म्हणतो त्यांना सोडता येत नाही, याच्यावर आमचे भांडणं झाले आणि तिने पेटून घेतलं. मला म्हणलं सर तुम्ही काळजी करू नका, मराठीचा प्राध्यापक होता तो, तुम्ही सुटता म्हणलं.
तो सुटल्यानंतर आणि सुटल्याच्या त्या दुसऱ्या दिवशी त्याचा मला फोन आला, महाराज म्हणले तुम्ही सांगितलेलं खरं झालं म्हणले, मी सुटलो म्हणले, याच्यातून मला फार आनंद वाटला. एक छोटा पाकिटमार होता,
हां, हां, हां.
छोटा पाकिटमार, आपल्या पाईपलाईन रोडचा होता तो, नाव नाही सांगणार तुम्हाला मी.
हां. हां, हां.
तर ते पण आला, माझ्या पाया पडला, मला म्हणतो महाराज मी ह्या अशा गुन्ह्यात अडकलो म्हणे पाकिटमारीच्या, अजून दोन तीन महिने आहे की. म्हणलं काय नाही, चांगला वाघ म्हणलं, लवकर सोडते साहेब म्हणलं, त्याची काय काळजी करू नका. आता तिच्या अधीक्षक जेल ते म्हणले पोरगेचे अजून म्हणले महाराज याला समजत नाही म्हणले, याला काय सांगावं झालं, कष्ट करून जर जगले असते ते याला कोण इकडं आणून टाकेल. <laughs> तो चांगला वागला तो बी सुटला, हा नंतर सुटला तो. तात्पर्य अर्थ काय सांगायचं मला की बाबा हे एक प्रकारचं काय आहे, जेल आहे, आणि या जेलमध्ये आपणही बी अडकलेलो आहोत.
बरोबर.
आपल्याला मी त्या तिथं कीर्तनात तिथे तेच बोललो की बाबा तुम्ही जरी जेलमध्ये आज दिसत असले तरी पण तुमच्यापेक्षा बेकार जेलमध्ये आम्ही येत.
हां.
तुम्ही तरी ह्या जेलमध्ये कधी सुटणार, आम्ही सुटत नाहीत लवकर. कारण आम्हाला वाटतं मी कीर्तनकार आहे, मी प्रवचनकार, हे जेलच आहे ना,
हां. मी, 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 मी. हां, जेलच आहे. मी हा जेल आहे.
हा मोठा जेल आहे आणि याच्यातून लवकर सुटत नाही म्हणलं. परमार्थ जरी करायला लागला, मी संन्यासी आहे, मैं संत हूँ, मैं ऐसा हूँ, मैं वैसा हूँ, याच्यातच अडकतो माणूस आणि अडकू अडकू त्याच्यातच आसडून मरतो माणूस.
त्याचंच आहे. बस.
त्याच्याकरता म्हणलं सावध व्हायला पाहिजे. महाराजांनी तेच सांगितलं नाथबाबांनी की सावध होऊनी भजनी लागा, देव करा कैवारी, मल्हारीची वारी न माझ्या मल्हारीची वारी. नाथबाबा म्हणले अरे सावध व्हा. तुकाराम महाराजही म्हणले की सावध झालो, सावध झालो, मी सावध झालो. रामदास स्वामी सावध झाले, ते म्हणले सावध झालो. ते गेले निघून. निघून गेले म्हणजे त्यांना माहिती होतं की जर इथं मी थांबलो तर माझं नुकसान होईल.
बरोबर.
असं आहे. आपण कधी कधी तो पण विचार केला पाहिजे, दोन्ही बाजूने विचार केला पाहिजे. आपण एकांगी विचार करून चालणार नाही. हां, तसं नाथबाबांनी तोच विचार मांडलेला आहे. नाथबाबांनी तर त्यांच्या त्यांच्या वेळेला नुकतीच मोगलांची वगैरे यायची सुरुवात झालेली होती आणि मग ते लोक वाद घालायचे नाथांच्या बरोबर. एक तुर्क म्हणून नावाचा संवाद आहे, तुर्काचा आणि नाथांचा संवाद आहे.
हं. बरं.
तर नाथबाबा त्या तुर्क तुर्क म्हणजे मुस्लिम किंवा इस्लाम, त्याला विचारतात का रे बाबा हिंदूंना करता अल्ला चुकला आणि त्याहून थोर तुमच्या आकला.
हं. हं.
हा म्हणजे अरे अल्लाने हिंदूंना नाही केलं का मग, का फक्त मुस्लिम केले? <laughs> तुम्ही म्हणता अल्ला एक आहे, जगाचा निर्माता आहे तो, आणि मग त्या जगात आम्ही नाहीत का? <laughs> ते तुर्क जो होता त्याला बोलता यायला का तेव्हा नाही, बरोबर.
काय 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 झक मारतो काय?
अरे वा खरं आहे ना.
झक मार.
तू कसं कसं म्हणतो तू की बाबा तर ते म्हणले बा तो अल्ला नुसता मुस्लिमचा नाहीये. म्हणून कबीर महाराजांनी असं म्हटलं, हाय कोई ऐसा मुर्शद मौला घर में खुदा बतावेगा.
हा. हा.
असं कोणी आहे का याच्यात दे-, देव दाखवणारा? तर ठीक आहे, नाही तर मग काही उपयोग नाही.